बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि आंध्र प्रदेशचे होऊ घातलेले मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू हे लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता किंगमेकरच्या भूमिकेमध्ये आहेत, कारण की भारतीय जनता पक्ष यावेळी स्वतःहून 272 जागा मिळवू शकलेला नाहीये. भारतीय जनता पक्ष 240 जागांवरती विजयी झालेला आहे, परंतु NDAचं सरकार स्थापन करण्यासाठी नितीश कुमार आणि नायडू यांच्या मदतीची त्यांना गरज लागलेली आहे. बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडने 12 जागा जिंकलेल्या आहेत, तर आंध्र प्रदेशमध्ये चंद्रबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पक्षाला 16 जागा मिळालेल्या आहेत. मंत्रिपदाचं आता वाटप झालेलं आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष सभापती पदावरती आहे, कारण की हे सभापती पद फार महत्त्वाचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील NDA सरकारमधील दोन घटक पक्ष TDP आणि JDU या सभापती पदासाठीच्या शर्यतीमध्ये सामील झाल्याचं दिसून येत आहे. TDPचे नेते चंद्रबाबू नायडू आणि JDU नेते नितीश कुमार यांना असं वाटतं की जर का उद्या जाऊन त्यांच्या पक्षाला फोडण्याचा प्रयत्न झाला तर हे लोकसभेचं सभापती पद त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. यासोबतच इंडिया आघाडीने सुद्धा TDPकडे जर का हे सभापतीपद जात असेल तर त्यांना पाठिंबा देणार असल्याचं म्हटलेलं दिसून येते. इतकी खेचाखेची होणं इतकं हे लोकसभापतीपद का महत्त्वाचं आहे, त्यांचे नेमके अधिकार काय आहेत, हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला जे मंत्रिमंडळाचं खाते वाटप झालेलं आहे त्याच्यावरती नजर टाकूयात. नव्या मंत्रिमंडळाचं खाते वाटप करताना अमित शहा यांना गृह खातं मिळालेलं आहे, निर्मला सीतारामन यांना परत एकदा अर्थ खातं मिळाले, राजनाथ सिंह यांना संरक्षण, नितीन गडकरी यांना रस्ते आणि विकास, शिवराज सिंह चौहान यांना कृषी, मनोहरलाल खट्टर यांना गृहनिर्माण, अश्विनी वैष्णव यांना रेल्वे ही महत्त्वाची खाती जी आहेत ती सर्व भाजपकडे असल्याचं दिसून येत आहे. सरकार स्थापन करताना पाठिंबा देणाऱ्या चंद्रबाबू नायडू यांनी गृह, अर्थ आणि इलेक्ट्रॉनिक्स या मंत्रालयाची तसंच लोकसभा सभापतीची मागणी केलेली होती, तर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी रेल्वे आणि कृषी मंत्रालयाची मागणी केली होती. पण या पक्षांना त्यांच्या मनासारखी खाती मिळालेली दिसून येत नाहीयेत. मंत्रिपदाचं वाटप झालेलं आहे आणि आता एक महत्त्वाचं पद शिल्लक आहे, ते म्हणजे लोकसभा सभापतीपद. 20 जूनला याची निवड होणं अपेक्षित आहे आणि TDP यासाठी अडून बसल्याचं दिसून येत आहे. पण भाजपकडून डी पुरंदरेश्वरी यांचं नाव समोर येताना दिसून येत आहे. लोकसभा अध्यक्षपद हे आव्हानात्मक पद मानलं जातं. सभागृह चालवणारी व्यक्ती म्हणून सभापती पद हे निपक्षपाती मानलं जातं आणि हे पद भूषवणारे लोक एका विशिष्ट पक्षाकडून निवडणूक जिंकून येत असले तरी सुद्धा संसदेमधील यांचं स्थान हे फार महत्त्वाचे आहे. संघर्षाची शक्यता स्वाभाविक आहे, म्हणजे ते ज्या पक्षाकडून आलेले असतात त्या पक्षाला झुकतं माप देण्याची शक्यता अधिक असते. आणि भूतकाळामधील काही उदाहरणांबाबत सांगायचं जर का म्हटलं तर त्यावेळेस निपक्षपातीपणा जो आहे तो त्याची भूमिका घेतल्याचं आपल्याला दिसून येते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते एन संजीव रेड्डी यांनी चौथ्या लोकसभेच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला होता. PA Sangma घ्या, सोमनाथ चटर्जी घ्या, मीरा कुमार यासारख्या इतरांनी त्यांच्या पक्षाचा जो आहे तो राजीनामा दिला नाही, परंतु कोणत्याही पक्षाचे ते असले तरीसुद्धा त्यांची कारकीर्द ही संपूर्ण सभागृहाचे असल्याप्रमाणे झालेली दिसून येते. एवढंच नाही तर 2008मध्ये UPA सरकारविरोधातील अविश्वास प्रस्तावादरम्यान निष्पक्षपातीपणा दाखवल्याबद्दल CPMने सोमनाथ चटर्जी यांची त्यांच्या पक्षातून हकालपट्टीसुद्धा केलेली होती आणि ही सर्व उदाहरणं आपल्या समोर आहेत. लोकसभा सभापती जे आहे हे लोकसभेचा कार्यकाळ जितका असतो त्या कार्यकाळापर्यंत त्यांच्या पदावरती राहतात. आता त्यांचं पद ते त्यांच्या मुदती आधीसुद्धा सोडतात जेव्हा ते लोकसभेचे सदस्य राहत नाहीत. जर का त्यांनी त्यांच्या पदाचा लिखित राजीनामा उपसभापतीला दिला, यासोबतच जर का लोकसभेच्या सर्व सदस्यांनी बहुमताने ठराव संमत करून त्यांना पदावरून जर का हटवलं तर आणि तरच ते आपलं पद जे आहे ते मुदती आधी सोडतात. पण असा जर का ठराव मांडायचा असेल तर 14 दिवसांची पूर्वसूचना देऊनच असा ठराव मांडता येतो. सभापती हा लोकसभेचा प्रमुख असतो का? तर हो, लोकसभेचा प्रमुख असतो, पण यासोबतच तो लोकसभेचा प्रतिनिधी सुद्धा असतो. यासोबतच गृहाच्या समित्यांच्या सदस्यांच्या अधिकाराचा आणि विशेषाधिकारांचा संरक्षक सुद्धा लोकसभेचा सभापतीच असतो. गृहाचा प्रमुख प्रवक्ता हा लोकसभेचा सभापतीच असतो आणि संसदीय बाबींमध्ये त्यांचा निर्णय हा अंतिम असतो, म्हणून हे पद फार महत्त्वाचं आहे. त्यांचे अधिकार जर का आपण जाणून घ्यायचे असतील तर आपल्याला हे लक्षात येईल की सभागृहातलं कामकाज करण्यासाठी, त्यांचं नियमन करण्यासाठी सभागृहामध्ये, संसदेमध्ये अनुशासन आणि योग्य वातावरण ठेवण्याची त्यांची भूमिका फार महत्त्वाची असते आणि ती त्यांची प्राथमिक जबाबदारीसुद्धा असते. आणि या बाबतीत त्यांचे अधिकार जे आहेत ते अंतिम असतात, त्याला क्वेश्चन करता येत नाही, त्याच्या विरोधात आवाज उठवता येत नाही. सभागृहामध्ये भारताची राज्यघटना, लोकसभेच्या कामकाजाची पद्धत, व्यवहार, त्या संदर्भातले नियम, संसदेचा पूर्वेतिहास यांचा अर्थ लावण्याचा अंतिम अधिकार हा सभापतींनाच असतो. जर का सभागृहामध्ये गणपूर्ती होत नसेल तर गृहाची बैठक स्थगित करणं किंवा बरखास्त करणं याच्यासाठी सुद्धा त्यांनाच अधिकार असतो. आणि गृहाच्या बैठकीसाठी एकूण गृहाच्या सदस्य संख्येच्या 1/ उपस्थिती जी आहे ती गणसंख्या असते. आता लोकसभेमध्ये किंवा सभागृहामध्ये ज्यावेळेस मतदान करण्याची वेळ येते तर पहिल्या टप्प्यामध्ये सभापती मतदान करत नाहीत, पण जर का समान मतं मिळाली तर निर्णायक मत, ज्याला कास्टिंग वोट असं म्हटलं जातं, ते कास्टिंग वोट हे सभापतीच देतात. म्हणजे बघा, कोंडी फोडणं जे आहे ते कोंडी फोडण्यामधील निर्णायक भूमिका ही सभापतींची असते. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी सुद्धा हे सभापतीच असतात. एखादं विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही या संदर्भातला त्यांचा निर्णय सुद्धा अंतिम असतो. मागे आधार संदर्भातलं विधेयक अर्थविधेयक म्हणून लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं होतं आणि ते पुढे सुद्धा गेलेलं होतं. आता या संदर्भात निर्णय घेतला कोणी, तर सभापतींनी घेतला होता आणि म्हणूनच त्या संदर्भातला त्यांचा निर्णय जो आहे तो अंतिम असतो. परिशिष्ट 10 जे पक्षांतर बंदी संदर्भातलं आहे, तर याच्यातील तरतुदींमुळं पक्षांतराच्या कारणामुळं जे काही सदस्यत्वाच्या अपात्रतेसंबंधात प्रश्न निर्माण होतात तर त्यांचा अंतिम निर्णय हे सभापतीच घेत असतात आणि या बाबतीत सभापतीने घेतलेल्या निर्णयाचं न्यायालयीन पुनर्विलोकन करता येतं, म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू त्याचा डेफिनेटली करता येतो आणि तसा निर्णय 1992 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. सभापती पद हे इतकं महत्त्वाचं आहे की ज्येष्ठता क्रमामध्ये त्यांना उच्च स्थान देण्यात आलेलं आहे. भारताच्या मुख्य न्यायाधीशांच्या बरोबरीने त्यांना 7वा क्रमांक देण्यात आलेला आहे. म्हणजेच त्यांचं पद जे आहे ते पंतप्रधान आणि उपपंतप्रधान वगळता सर्व कॅबिनेट मंत्र्यांच्याही वरचं आहे आणि त्यांचं स्वातंत्र्य जे आहे आणि त्यांचा एकूण निष्पक्षपातीपणा जो आहे ते सुनिश्चित करण्यासाठी त्यांना पदावरून दूर जर का करायचं असेल तर लोकसभेच्या पूर्ण बहुमताचा ठराव जो आहे तो संमत व्हावा लागतो आणि त्यांचं वेतन आणि भत्ते जे आहेत हे भारताच्या संचित निधीतून दिले जातात आणि ते संसदेच्या वार्षिक मतदानावरती अवलंबून नसतात. आता हे सुनिश्चित केल्यामुळे होतं काय, तर ते निष्पक्षपातीपणे काम करू शकतात. यासोबतच सभागृहामध्ये जे काही कामकाज चालतं तर रेकॉर्डवरती काय जाणार काय जाणार नाही, कुणाचा प्रश्न हा पटलावरती घ्यायचा कुणाचा घ्यायचा नाही या संदर्भातले सुद्धा त्यांचे निर्णय जे आहे ते अंतिम असतात. सभागृहामध्ये एखाद्या विधेयकाच्या बाबतीत मतदान घ्यायचं असेल तर तुम्ही बघितलेलं असेल ते सभागृहामध्ये विचारतात की विधेयकाच्या बाजूने जे आहेत त्यांनी येस म्हणा, जे विधेयकाच्या बाजूने नाहीत त्यांनी नाही म्हणा. आता कोणता आवाज येस त्यांनी ऐकला किंवा कोणता त्यांनी नाही ऐकला या संदर्भातला अंतिम निर्णय सुद्धा सभापतींचाच असतो. यासोबतच ज्या वेळेस अविश्वास प्रस्ताव दाखल केला जातो तर तो अविश्वास प्रस्ताव जो आहे त्या अविश्वास प्रस्तावासंदर्भात सुद्धा सभापतींची भूमिका ही फार महत्त्वाची असते आणि याचमुळे आपल्याला दिसून येते की TDP party जी आहे ही या सभापती पदासाठी आग्रही आहे. 1998मध्ये ज्या वेळेस चंद्रबाबू नायडू यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या NDA गव्हर्नमेंटला सपोर्ट दिलेला होता आणि ज्यावेळेस त्यांना त्यांचं बहुमत सिद्ध करायची वेळ आलेली होती त्यावेळेस बालयोगी यांनी त्यांच्या पक्षाचे एक सदस्य जे होते त्यांना स्वतःच्या सत्सद विवेक बुद्धीनुसार निर्णय घ्यावा असं सांगितलेलं होतं आणि त्याचा परिणाम असा झालेला होता की वाजपेयी यांचं सरकार जे आहे ते त्या एका वोटमुळं कोसळलेलं होतं. इतकं हे सभापती पद महत्त्वाचं आहे. यासोबतच महाराष्ट्रामध्ये शिवसेना घ्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस घ्या, यांच्या संदर्भात जे काही घडलेलं आहे त्यामध्ये सभापतींची भूमिका फार महत्त्वाची राहिलेली आहे. ज्यावेळेस ह्या बाबी कोर्टामध्ये गेल्या, कोर्टाने सुद्धा सभापतींना या संदर्भात योग्य तो निर्णय घ्यायला लावलेला होता. मग भविष्यामध्ये असं काही घडू नये म्हणून आजच्या दिवशी TDP आणि JDU हे दोन्ही पक्ष या पदाकडे त्यांचा विमा म्हणून किंवा एका पद्धतीची ढाल म्हणून बघताना आपल्याला दिसत आहेत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.